सर एक मिनिट हा सर, एक्सक्यूज मी सर, एक मिनिट. ओके.
आईसारखा आणि दीप प्रज्वलनाच्या निमित्तानं साऱ्या वंचित हातात ठेवू अक्षरांचे दिवे आणि तृषार्त उठ आपापल्या जागी स्थानापन्न व्हावं. बाहेरची मंडळी उभी आहेत त्यांनाही विनंती की आपण सभागृहामध्ये येऊन आपल्या समोर आलेली आहे चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन आपल्या पाहुण्यांच्या मान्यवरांच्या हस्ते प्राचार्य स्पर्श करून वर्गामध्ये जात होतो. म्हणजे किती जिव्हाळा, किती प्रेम, जरी प्राचार्य असले, मुख्याध्यापक असले तरी विद्यार्थ्यांच्या भौतिक सुविधा उच्च दर्जाच्या माननीय निधी मॅडमच्या सहकार्यामुळे आपल्याला हे सगळं या ठिकाणी मिळालेलं आहे.
सरला पण सर या ना.
यानंतर मी विनंती करतो माननीय, आपल्याला माहिती आहे की माणूस प्राणी हा अतिशय गोष्टी वेल्हाळ असतो आणि या गोष्टींचं तपशीलवार वर्णन यावं म्हणून चित्रांकडून भाषेकडे हा प्रवास साहित्याच्या माध्यमातून झालेला आहे.
मॅडम थोडं जवळ या, ताई थोडं जवळ या. ओके.
ही सगळी मंडळी प्राथमिक शिक्षक आहेत. हे आवर्जून याच्यासाठी सांगितलं की साहेबांनी जे पहिली ते बारावी जे शिक्षक बोलवले, ही सगळी जी नावं आता घेतली ती त्याच कॅटेगरीतली आहेत. धन्यवाद सर. यानंतर आपलं काव्यदिंडी हा जो कविता संग्रह आहे त्याचं प्रकाशन आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते करणार आहोत. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष वरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. सरांचं काळीज बदललंय आणि एवढ्या मोठ्या काळजाचा हा माणूस इतक्या विनम्रपणे आपल्याशी संवाद साधताना. यानंतर या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संस्था करू इच्छिते. मी शाळेचे प्राचार्य आदरणीय संतोषजी कारवा सर यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटक माननीय वैशाली जामदार मॅडम यांचं आपण आपल्या शुभ हस्ते स्वागत करावं.
Nidhi ma'am, Nidhi ma'am.
माननीय निधी मॅडम यांना विनंती करतो की कृपया आपण वैशाली जामदार मॅडम यांचं स्वागत करावं. शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं अध्यक्ष, स्वागताध्यक्ष माननीय देशमुख साहेब यांचं स्वागत करावं. खरं म्हणजे साहेबांनी अगदी सक्तपणे विरोध केला होता की माझं स्वागत नको, पण सर आमची इच्छा आहे आणि ती इच्छा मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांमधून दिसावी. सरांवरती मनापासून प्रेम करणारा हा सगळा शिक्षकांचा समुदाय, जिल्ह्याभरातील कुठल्याही माध्यमाचा, कुठल्याही व्यवस्थापनाचा, कुठल्याही वर्गाला शिकवणारा शिक्षक असो, तो आदरणीय देशमुख साहेबांवरती मनापासून प्रेम करतो आणि त्यांच्या कुठल्याही शब्दाला नकार देत नाही, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय देशमुख साहेब, ज्यांनी महाराष्ट्रातलं पहिलं शिक्षकांचं प्रशासनाद्वारा आयोजित असलेलं साहित्य संमेलन घडवून आणलं आणि ही परंपरा पुढेही चालू राहील अशी अपेक्षा.
सर इधर सर.
ओके.
शिक्षक होते. नारायण सुर्वे आपल्याला माहिती असतील की मुंबईचाच पुरस्कार मिळाला, ते पण मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत आहेत.
Yes.
वरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. सरांचं काळीज बदललंय आणि एवढ्या मोठ्या काळजाचा हा माणूस इतक्या विनम्रपणे आपल्याशी संवाद साधताना. यानंतर या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संस्था करू इच्छिते. मी शाळेचे प्राचार्य आदरणीय संतोषजी कारवा सर यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटक माननीय वैशाली जामदार मॅडम यांचं आपण आपल्या शुभ हस्ते स्वागत करावं.
Nidhi ma'am, Nidhi ma'am.
माननीय निधी मॅडम यांना विनंती करतो की कृपया आपण वैशाली जामदार मॅडम यांचं स्वागत करावं. शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं खूप चांगली परंपरा की झाड आणि शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी आणि आता डेप्युटी डायरेक्टर पदावरती मॅडमनी खूप चांगली कामगिरी.
सर एक मिनिट, सर सर एक मिनिट.
मी माननीय निधी मॅडम यांना विनंती करतो की कृपया आमचे शिक्षणाधिकारी आदरणीय भूमकर मॅडम यांचा आपण विनंती की आपण या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष माननीय देशमुख साहेब यांचं स्वागत.
सर एक मिनिट हा. सर एक मिनिट हा.
संकल्पनेतून संकल्पनेतून अतिशय नितांत सुंदर हा कार्यक्रम होतो आहे. आणि आता सरांनी जसं सांगितलं की माननीय निधी अग्रवाल मॅडम यांनी ही सगळी सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिली. मी आदरणीय निधीजी मॅडम यांना सांगू इच्छितो की मॅडम, आम मराठीमध्ये एक कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आपण जे दिलं त्याबद्दल आम्ही ऋणी आहोत. यानंतर माननीय कारवा सरांना विनंती, कृपया आपण अशोक पाटील साहेब, मला वाटतं हे शेवट भंडारे सर यांचा परिचय करून देण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या सहकारी मनीषाताई वाशिंबे यांना.
सर एक मिनिट हा.
शिक्षण विस्तार त्या शिक्षणाधिकारी होत्या, ते डेप्युटी डायरेक्टर होत्या आणि आता मंडळाच्या सचिव आहेत. आणि हे सगळं घर सांभाळून एक स्त्री जेव्हा करते, मला वाटतं आपल्या टाळ्यांच्या माध्यमातून एक जोरदार थाप आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. मित्र हो, यानंतर आजच्या कार्यक्रमातला महत्त्वाचा भाग काव्यदिंडी या कविता संग्रहाचं प्रकाशन आता या ठिकाणी होणार आहे. याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की सरांनी जसं सांगितलं की आम्ही आवाहन केल्यानंतर एकशे ऐंशी कविता आम्हाला प्राप्त झाल्या. त्यातल्या संपादन समितीने एकशे पस्तीस कवितांची निवड करून कवींच्या या काव्यदिंडी नावाने हा सोहळा या ठिकाणी होतो आहे. आनंद वारांगणे जर असतील तर पटकन कृपया व्यासपीठावर येऊन उपस्थित व्हा. या काव्यदिंडी कविता संग्रहाचं संपादन आमचे मित्र राजीव फुसे उर्फ मासरुळकर सर यांनी केलेलं आहे आणि या संपादनासाठी त्यांना मदत केलेली आहे. संपादन समितीमध्ये Santosh Alanjkar sir, Savita Karanjkar madam, Sanjay Khade sir, Asha Dange madam, Sarika Badde madam, त्याचप्रमाणे सुनील डोके सर या सगळ्यांनी या संपादनामध्ये सहाय्य केलेलं आहे. मी पण उभा राहतो.
जाण सर.
आणि खूप सुंदर कविता या कविता संग्रहामध्ये आपल्याला वाचायला मिळतील. लक्ष्मण खेडकर म्हणतात की भिंतीवरचं वेळापत्रक कधीतरी चुकवा, पुस्तकातलं नको सर बाहेरचं शिकवा.
क्या बात है.
हे बाहेरचं शिकवणारं पुस्तक आपल्या सगळ्यांच्या समोर प्रकाशित झालेलं आहे. यानंतर आमच्या सोयगाव तालुक्यातील मोलखेडा शाळेचे एक शिक्षक आहेत आनंद वारांगणे सर, त्यांचं दोन पुस्तकांचं प्रकाशन देखील व्यासपीठाने करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आनंदा वारांगणे सर हे प्राथमिक शाळा मोलखेडा तालुका सोयगाव इथं शिक्षक आहेत. यापूर्वी त्यांचे काव्य सहा काव्यसंग्रह आणि एक कथासंग्रह प्रकाशित झालेला आहे. आता या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विश्ववंद्य तुकोबाराय आणि पल्लव नावाच्या कविता संग्रहाचं उद्घाटन प्रकाशन या ठिकाणी होत आहे. सगळ्यांना विनंती, आपण जरा टाळ्यांच्या गजरामध्ये या काव्यदिंडीचा सन्मान करावा, सत्कार करावा. खरं म्हणजे चित्र म्हणजे कविता आणि कविता म्हणजे चित्र, त्याची फारकत करता येत नाही. कमी शब्दात आशय मांडणारी उच्च दर्जाची ही कविता असते. या दोन्हीही तीनही पुस्तकांचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर ज्यांना ऐकण्याची आपल्याला उत्सुकता असा हा गुरु, एक प्राथमिक शिक्षक, सिल्लोड तालुक्यामध्ये कार्यरत असलेले आमचे मित्र आदरणीय डॉक्टर हबीब भंडारे सर या संमेलनाचे अध्यक्ष, मी त्यांना आमंत्रित करतो आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये की आपण यावं आणि आपलं स्वागत स्वागताचे अध्यक्ष या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. अरुणा भुमकर मॅडम, शिक्षणाधिकारी योजना, यांना अशी विनंती करतो की कृपया आपण यावं आणि दोन शब्द आमच्या उपस्थित सारस्वतांशी संवाद साधावा.
मॅम, एक मिनिट, मॅम, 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 एक एक मिनिट मॅडम.